नमस्कार मित्रांनो. खरं तर मी नाही का व्हिडिओ काढायला आलो होतो. पण कधी-कधी काय होतं, सिच्युएशन अशी असते ना, की आपल्याला सब्जेक्ट समोर असून सुद्धा बोलायला जमत नाही किंवा मग जो म्हणजे एखाद्या सब्जेक्टपर्यंत आपण पोहोचपर्यंत जो प्रवास असतो ना, आता घरून निघलोय, इथं मागं बोलायचं मंदिर आहे जुनं. तुम्ही पाहू शकता. बोलायचं मंदिर आहे. मला या डोंगराच्या मंदिराच्या पलीकडच्या साईडला एक गुफा आहे. तर त्या गुफेविषयी मला तुम्हाला शूटमध्ये दाखवायचं होतं. पण विषय झाला असा, की मी इथं आल्याच्या नंतर लय सायलेंट बसलो. म्हणजे त्या ह्याच्यावर बसलो होतो का बाकड्यावर आणि बसलो, बसलो आणि अचानक एक 60-65 वर्षाचे वयस्कर आलते आणि बसले तिथं लय सायलेंट. आणि मग मी पण असंच बोलण्याचा प्रयत्न केला. त्या गुफेविषयी माहिती विचारत होतो. तर बोलता-बोलता असं निघालं ना, की माणसाच्या मनात कधी-कधी काही गोष्टी अशा राहतात ना, की त्रास होऊन जातो. आता त्यांचं वय 60-65, ते बोलता-बोलता असं सांगत होते, की मी कामावून आज सुट्टी घेतली आणि प्रॉब्लेम असा झालाय, की ज्या माणसासोबत म्हणजे ज्याच्या इथे ते कामाला होते, त्यांना त्यांच्या इथं ते 10 वर्ष झालं कंटिन्यू काम करतायत आणि त्यांनी त्यांना सांगितलं होतं, की मला जागा घ्यायची आहे. तर तुम्ही काय करा, ₹15,000-16,000 पेमेंट आहे, तर त्यातलं ₹10,000 कट करून घ्या आणि ₹5,000-6,000 मला देत जा. असं 10-12 वर्ष झाले आणि सहज ते जिथं जागा म्हणजे त्यांना कळलं, की इथं-इथं जागा आहे बाबा आणि ते त्या ऑफिसला गेले. म्हणजे आमचे मालक पैसे भरतात का नाही? तर तिथं परिस्थिती अशी होती ना, की पैसेच भरले नव्हते. मग ह्यांना टेन्शन आलं आणि हे बसले म्हणजे मला सांगत होते. तर असं असतं की लय कधी आता त्या आपण एखादी चूक केली तर एवढा पश्चाताप होतो किंवा काही एखाद्या समोरच्या कोण आपल्या अनपेक्षित गोष्टी घडल्या तर पश्चाताप होतो. ते मग त्या काकांक पाहून एवढं मला कसं तरी वाटत होतं आणि नंतर-नंतर मग बोलण्याच्या नादात एवढं बोलत बसलो, की असं फॅमिलीतलेच माणूस आहे असं बोलायला लागलो. तर सांगण्याचं तात्पर्य हेच, की कधी कोणाशी कशी गाठभेट होईल सांगता येत नाही. तर मित्रांनो, हसत खेळत जगत राहा आणि आपण जे करतोय ना, तात्पर्य या सगळ्या गोष्टीचं एकच तात्पर्य झालं, की आपण जे करतोय आणि ज्या माणसासाठी किंवा ज्या गोष्टीसाठी करतोय, त्या गोष्टीचा आणि आपण करण्याचा साम्य पण पाहत जा. आणि मला मला सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला कळलं असेल, की जे मधलं अंतर आहे ना त्या दोन्ही गोष्टींमधलं, ते पण पाहत जा, नाही का. नाहीतर उगाच आपण कोणासाठी तरी काहीतरी करतोय आणि आपल्याला ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस काहीच नाही. त्या माणसाला 15 वर्षाचा एवढा मोठा पश्चाताप आहे, की त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. मी व्हिडिओ उगाच काढला नाही, वाटत होतं हो. पण कसं असतं, प्रत्येकाची लाईफ असते. तर काळजी घ्या मित्रांनो, पाऊस पण चालू आहे. वर मोठं व्होल्टेज हे बघा माझ्या मागं काय. तर याच्या खाली बोलणं चुकीचं आहे, तरी पण.
काळजी घ्या. आज पाऊस पण चालू आहे. तर मी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन सांगण्याचा प्रयत्न करेन. तर धन्यवाद. तुमची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.